या अतिशय दुर्दैवी बातमीनंतर आपण पुढच्या बातमीकडे वळणार आहोत. पुढची बातमी म्हणजे जिल्हा परिषदच्या निवडणुका सध्याला चालू आहे. आज मतदान आहे आणि या ठिकाणी मतदान मोठ्या उत्साहामध्ये सर्वत्र सुरू झालेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जी निवडणूक आहे या निवडणुकीकडे मिनी विधानसभा म्हणून पाहिलं जातं आणि त्यामुळे सर्व पक्षांनी या ठिकाणी आपली ताकद ओतलेली आपण पाहतो. परंतु 2 दिवसापूर्वी जी घटना घडली पांगरमल या ठिकाणी, या ठिकाणच्या लोकांनी या ठिकाणी मतदानावरती बहिष्कार टाकलेला आहे. ही अतिशय महत्त्वाची आणि ब्रेकिंग न्यूज आपल्याजवळ येत आहे. त्या ठिकाणी फक्त त्या बूथवरती मतदान केंद्रावरती फक्त आपल्याला पोलिस बघायला भेटतात ते, परंतु एकही जणांनी त्या ठिकाणी जाऊन मतदान केलेलं नाही, गावकऱ्यांनी मतदान केलेलं नाही. या ठिकाणचा आढावा आमचे प्रतिनिधी सुशील थोरात यांनी घेतलेला आहे, तो बघूया आपण.
पांगरमल या गावामध्ये 2 दिवसापूर्वी एका राजकीय पक्षाच्या पार्टीमध्ये 5 जणांचा मृत्यू झाला होता. अति दारू सेवनामुळे आणि डुप्लिकेट दारूमुळे हा प्रकार घडल्याने गावातील ग्रामस्थांनी आजच्या या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीवर बहिष्कार घातलेला आहे. गावातील काही ज्येष्ठ नागरिक, काही सरपंच आणि गावाचे पाटील आपल्याबरोबर आहेत, आपण त्यांच्याबरोबर चर्चा करूया. नेमकं काय प्रकरण होतं आणि आज ग्रामस्थांची काय भूमिका राहील?
प्रथम पांगरमल गावातील सर्व ग्रामस्थाच्या वतीने मी आपल्या चॅनल पुढं माहिती देऊ इच्छितो की मी पोलीस पाटील भगवान बनशी आव्हाड, पांगरमल, तालुका जिल्हा अहमदनगर येथील रहिवासी असून आमच्या गावामध्ये 5 जणांचा मृत्यू झालेला आहे आणि त्या 5 जणांचा मृत्यू हा म्हणजे विषारी दारू पिऊन त्यांचा मृत्यू झालेला आहे. तर त्यांच्या मृत्यूबद्दल शासकीय स्तरावरून त्यांना जास्तीत जास्त मदत मिळावी ही माझी नम्र विनंती आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की ज्या दारूमुळे ज्या व्यक्तींनी दारू आणून दिली असेल त्या दारूमुळे तिचा शोध लागून त्या व्यक्तींना जास्तीत जास्त कठोरात कठोर शिक्षा व्हावी हीच माझी इच्छा आहे.
निश्चितच पोलीस प्रशासन याचा तपास घेत आहेत. आपल्याबरोबर या गावचे सरपंच कुठे? आपल्याबरोबर या गावचे सरपंच सुद्धा आहेत, त्यांचीही भूमिका जाणून घेऊया. गावाने बहिष्कार टाकलाय, प्रशासनाने याबाबत तुमच्याबरोबर काही चर्चा केली?
प्रशासनाने आतापर्यंत या संदर्भात कोणत्याही प्रकारची अजून चर्चा झालेली नाही. त्यामुळे सगळ्यांच्या इच्छेनुसार, सगळ्यांच्या म्हणण्यानुसार गावकऱ्यांच्या, त्यामुळे आम्ही या जिल्हा परिषद पंचायत समितीची जी निवडणुकीचं मतदान प्रक्रिया आहे त्याच्यावर आम्ही सगळ्यांच्या सहमतीने आज बहिष्कार टाकत आहोत. आणि लवकरात लवकर शासनाने हे जे आरोपी आहेत, काही फरार आहेत, यांच्यावर कठोर कारवाई व्हायला पाहिजे. आणि त्याचबरोबर जे मृत्यू झालेत, आज 5 लोक आमच्या गावातले गेलेत, त्याचबरोबर 10 ते 15 लोक आज ॲडमिट आहेत, 3-4 लोक सिरियस आहेत त्यातले. तर ह्या लोकांना आर्थिक मदत ही लवकरात लवकर शासनाने जाहीर करायला हवी, नाहीतर उद्यापासून आम्ही यासाठी आंदोलन, जे लोकशाही मार्गाने जे पर्याय असतील आमच्यासमोर ते सर्व आम्ही करणार आहोत.